आताची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई APMC सचिव PL Khandagale यांनी उद्या म्हणजेच रविवारी 28 जुलै रोजी सकाळी 11 वाजता APMC प्रशासकीय इमारतीत संचालक मंडळाच्या सदस्य समिती सभेचे परिपत्रक काढले आहे. पत्रकात असे म्हटले आहे की सभापती अशोक डक यांच्या सूचनेप्रमाणे सदर सदस्य समिती सभा रविवारी सुट्टीच्या दिवशी लावण्यात आली आहे. सध्या पावसामुळे मार्केटमध्ये पाणी साचले आहे, रस्ते खड्ड्यात गेले आहेत. त्यासाठी कुठलाही संचालक तत्पर नसताना केवळ आपल्या फायद्यासाठी रविवारच्या दिवशी सर्व शासकीय कार्यालय बंद असताना सभापती यांनी सभा घेण्यामागचे नेमके कारण काय, असा सवाल बाजार घटक करत आहेत. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे धान्य मार्केट व मसाला मार्केटच्या रस्त्याकरिता काढलेली कोट्यवधी रुपयांची निविदा कुठल्या ठेकेदाराला द्यायची व यावर लक्ष्मी प्राप्त कशी करायची यावर चर्चा या सभेत होणार असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, APMC news.